आज आभाळ नाहीये, ऊन मस्त पडलंय.
मी म्हणते हे गावालाच गेला.
नाही गावाला नाही, पुन्हा येतो ना मी, गावाला कशाला जाऊ.
तुला जाबळे आहे.
भारी वाटतंय आज. गुड आफ्टरनून, कसे आहेत सगळे? मी पवायला चाललो आहे नदीला. नदीला फुल पाणी आलंय, मित्र आणि मी. चला भेटूया नदीला, बाय. चाललेलो आहे. ते बघा आमचं गाव किती भारी. हे देवीचं मंदिर. आभाळ आलेलं आहे आज. आज आभाळ नाहीये, ऊन मस्त पडलंय.
मी म्हणते हे गावालाच गेला.
नाही गावाला नाही, पुन्हा येतो ना मी, गावाला कशाला जाऊ.
तुला जाबळे आहे.
भारी वाटतंय आज मस्तपैकी फ्रेश वातावरण.
फ्रेश वातावरण आहे आज आमचं. बाकी थोडी फार लाईट आहे का हो? लाईट आहे का थोडीफार? ते हे तर जनरेटरचं चार वाजता माझ्या मोबाईल तिथं लागत ना कस काय तिथं.
चार्जिंग लावायचं आहे म्हणते ते मित्र तिथं. चला तोपर्यंत मी दाखवतो आमचं गाव छोटंसं. गंगाला पाणी आलंय म्हणून फुल. पहिला माझा पहिला फर्स्ट ब्लॉग बघा, काहीच पाणी नाहीये, आता पाणी आलंय. मित्राचं जेवण राहिलंय, ते मला जेवण करतो थोडंसं आणि आपण निघूया, कारण की ते आता कापूस भरून आलाय, ते मध्ये जेवण करताय. मी इथं थांबलोय, जाऊया आपण पण मध्ये. लाईट नाहीये तर घरात गरमत आहे म्हणलं बाहेरच बसतो. पण घरात जेवण करते तोपर्यंत आपण बाहेर वेट करूया. मग आणखीन काय करताय सगळे? आज वाटतंय नवीन पाणी आलं म्हणून असं पाण्यामध्ये पवायचं नाही, तर आपण विहिरीमध्ये पोहूया मस्तपैकी. This is the my friend.
तुम्हाला दाखवतो video, Video दाखवतो, दिसणार नाही बाहेरून.
दिसत नाही वाटतं ते काळा काळा कसा अंधार झालाय मध्ये, त्यामुळे मला मित्राला भेटवतो.
नको बाबा,
This is the समाधान.
जास्त एवढं वाट आहे बाबा.
अंगणामध्ये आलो त्याच्या, भारी वाटतं, बाहेर सावली. हे त्याच इकडं इथं इथंच घर आणि इथंच रान, किती भारी आहे त्याला. लिंबुनीचं झाड वगैरे मस्त वाटतंय. त्यांची गाय त्या रानामध्ये कापूसच लावला असेल किती पहिला मस्तपैकी. लिंबुनीला लिंबू पण लागले नाहीत आणखी, लहान आहे नाही पण हो, जांभळाला जांभळं सुद्धा नाही लागले, एवढं झालंय मोठं झाड तर किती भारी.
हँदा. चला गाईज, पडलाय. दोन दिवस खूप असा जोरात पाऊस होता, आज ऊन पडलंय, तुम्ही बघू शकता वरती. चला मग, आणि मेन गोष्ट, सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर जेवढे माझे फॅन्स आहेत, माझे सबस्क्राईब आहेत, त्यांना मनापासून thank you. कारण की माझे दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. धन्यवाद मनापासून. मग आणि बाकी काय करताय सगळे, कधी जातात काय माहिती. त्याला विचारतो आता झालंय का जेवण म्हणून. ज्ञानदीप झालं असेल मला वाटतंय. हे झाले का जेवण त्याचं? थोडं राहिलंय, वेट करूया, करू द्या त्याला बिचाराला जेवण. जिचं जेवण झालेलं आहे, आता त्या वासरूला वैरण टाकताय. वैरण नाही, सॉरी, कडबा. परत मलाच बोलताल तुम्ही. ऑर्डर फास्ट. हे बघा कसं काय लपायला लागले. बघू शकता, टाकरे पिल्ल्याला. बैल खाली आहेत काय? काय टाकलंय रे?
अरे भाई तेवढं.
होय का?
अरे भाई तेवढं असतंय.
दादा गाईज, टाकलं त्याने खायला पिल्ल्याला. आता हे गाईला, गाईला बकळ, कारण की गाय दूध देते म्हणून, नाही का? नाही येड.
वैसा ही होता है हमारे यहाँ, हमारे यहाँ ऐसा होता है.
नाही ते वासरू काय नाही देत म्हणून का? हा, ऐसा ही होत आहे. हो, दरवाजा लगा क्या टाकलं गाईला पण. आता चालला काय पोवायला.
ऐसा ही गोपाल.
जा.
काय काय
सगळं रान वल्ल झालं गाईच. आता पाय जातात वाटतं माती.
चला पोवायला चला चला.
चला, येते का ते?
पेरू आले काय रे?
हा, जांब आलेले आहेत गाईच, पण आणखी लहान आहेत. एकदा
हा घेतले नाही घेतलं.
हेलो गाइस, चल रहे हैं हम, जा रहे हैं हम खेत में जा रहे हैं.
जा रे हम. लावली आहे रानामध्ये सरकी लावली
हा,
एक कोपऱ्यात. चला आता कधी येईल ही?
दोन ते तीन दिवसात येईल.
दोन ते तीन दिवसात. होय, तर ऊस लावले.
भावांनो बघू शकता आमचा ऊस अँड शेती सरकी लावलेली आहे
चला गाईज, आता तुम्हाला डायरेक्ट तुम्ही बघू शकता पाणी आलेलं आहे. आम्ही नदीला आलेलो आहोत. आता मस्त एन्जॉय करायचा. एवढं ऊन पडलंय मस्त.
नदीला.
नदीला कोण आलंय रे तिकडं?
मेसी आलेली आहे.
<laughs> कुछ भी मत बोल.
हिरो हिरो गवत आहे भावांनो, बघू शकता तुम्ही.
किती भारी वाटायलंय गाईज,
तुम्हाला गार्डन सारखं फिलिंग येणार, तुम्हाला फिलिंग.
काय भारी वातावरण आहे नदीला. दिल गार्डन गार्डन ओरा. <laughs> बघू शकता गाईज,
मुलं पोहत आहेत गाईस, देख लोक सकते हो, देख लोक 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 लोक.
विहिरीमध्ये पोवायला लागले सगळं. आपण पण तिथेच पोहूया मस्तपैकी. काय लावलंय रे ते तसं? तू तोंड झाकलंय सगळं.
ए, देऊ नका रे, ब्लॉग चालू आहे, देऊ नका.
याच्यामध्ये पोवायचंय आता. चला मग कपडे काढूया. ईच कसे आहेत सगळे बघा. तुम्ही आलेलो आहे नदीमध्ये, मस्त इंचात पाणी आलंय भरपूर.
चारों तरफ कोरा आहे, कोरा.
मग कधीच खाली जाईल, फोन पण जाईल माझ्यासोबत.
थोडंफार पाणी आहे, काही जास्त नाहीये.
हा गाईस, आपण पण जाऊया ते बघा तिथं मस्त वाटतंय.
तुम्ही देखो बघू शकता भावांनो, भांडणे चालू आहेत. I am ready.
Hi guys, तुम्ही बघू शकता आता या कड्यामध्ये मी उडी टाकणार आहे.
सुंदर असा कडा.
हो का?
हा
वन टू थ्री. नमस्ते.
या गाईज, पवायला मस्त मजा वाटत आहे. पवनं झालेलं आहे, आता घरी जातो. घरची वाट बघत असतील, मग त्यांनी इथंच रमलाय. मित्र आणखीन पवायच लागले, बघू शकता तुम्ही. चला गाईज, बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगवरती. Bye, love you.